नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू ब्लॉग मध्ये. आणि आज आहे आपल्या भाऊबीजचा दुसरा दिवस आणि आज शुक्रवार आहे आणि आता आम्ही चाललो आहो भाऊबीजला टेंबोड्याला. एक शेवटची भाऊबीज राहिली ती मस्त की जाऊ भाऊबीज करू आणि मग लगेच मस्त जेवू बिवू सगळा ताव मारू. याला मुद्दाम चालवले. बस बस त्यांना बोल तुम्ही येता, आम्ही चाललो भाऊबीजला.
तुम्ही येता? आम्ही चाललो भाऊबीजला.
हा तर चला जाऊ आपण भाऊबीजला मस्तपैकी. <laughs> बाईला झोपाले पोचलो इथं. लाईट गेले टेंभुर्या गावात. चला बाबू ए झोपाले मग आता जाऊन झोप का वरती. चप्पल काय बरं काय बघतोय आदू भरतो बघ. भाऊबीजला आले तो पार्टी. ए भाऊबीजी ऐक रे, बिजागऱ्या मारते तुझ्या. पैसे टाका तू तुला.
तुझ्याकडे आहे ना?
माझ्याकडे नाही पैसे.
बरोबर आहे.
आ तू परमगुण पैसे घे, पप्पा आहे.
फोटो घे, फोटो घे.
उलटा.
व्हिडिओ घेतले त्यांनी.
थांब.
नाका टिकला रे.
येत नाकावाला होता.
परम
फोटो
ये. बाबू ये.
बस
असते असते.
थांब, गोड जास्त डायबिटीज होईल.
लहान पोरा झालंय.
ना बाय करू.
तुला कोण
दादा तू रोज विसरतो, काल पण विसरू आता. लय बुडकी आहे रे. आता आकाशची बारी. पहिले आमचे लग्न आले म्हणून पहिले आम्ही या झालंय ना अजून. बघा कुठं पोरबीर असेल तर द्या एखादी.
जा आपण जाय का याच्यामध्ये.
कशी पण चालला म्हणा तुम्ही द्याल त्याची.
आणि लगेच टाकते ते याला.
त्याने बघले बघायचे काय रे?
त्या पण आहे ना. बा असला बघ लगेच गाली गाली घातला बस स्माईल. पाय बरं आता.
थांब ना, करतो ना.
लांब टाकले कर साष्टांग नमन करा.
काय होतं असं?
खालती बस मोना.
नको नको आहे
हा काय
नाही, खाली खाली खाली
चला खाली नको.
नाही ना, खाली जा आरामात, मस्त आराम उलट.
नका चार जाईल खाली नको
खाली खाली
फोटो काढ.
आण तुझ्या पण.
हा माझा उठू ना घरला.
आताच फोटो काढ. माझा ना हो आताच ठेवले.
जेवायला आले, जेवून घेतो. याला पाणी पाहिजे
यार साधा
त्याला साधा, तुला साधा आणू का प्रतीक?
मला ना, आम्हाला थंडच.
तो थंडच पडतो त्याला.
साधाच आहे.
तो ना थंडच पितो.
तो बर्फान बर्फान नाही, त्याला हिमालयन पाठवायचे आता.
चावं घेत.
येऊ तुला छोटूसा, छोटूसा
ये तुला छोटूसा बघ.
बस.
अरे
तू चायला काय करणार?
बोलला सांगाव मी तुम्हाला घेऊ थंड साधा.
बस का आता जेवशील ना?
दादाला साधा पाहिजे पाणी साधा नाही.
दादा मी आहे ना
ही आम्हाला
ये बा, ये बा आमची या मग 135.
ही बा म्हणजे आम्हाला ब्लॅक.
जिन्यात आला.
अरे फक्त शेड दिसत, बाकी दिसत नाही काही.
हा?
हा भांडी कुंडीत जा. आम्ही या ना सारे विरे आणायचं आहे ना, या बहिणी भांडी कुंडी जातात.
पुढच्या वर्षी थंड आणीन तुला. पुढच्या वर्षी भांडीच न्यायची.
हा यान थांबा, कॅमेरा बसू दे.
बाय बाय कर.
यान आमचा काय फायदा सांग, आमचा काय फायदा यान?
काय फायदा?
काय बोलता बाबा, काय बोलता?
चहा पिया.
ब्लॉक मध्ये बाबाला नाही घेतला.
बाबा नाही तो आता नाही, आता ह्यो लांब आहे.
लगेच येते लगेच. नका काय नको, तो घेणार पण नाही. बाबू बाबू आ तू बघ काय देत, तू घेशील
ये बघ, करू ये बघ खाऊ घेईन
माग काय बाटली किती
नाही ना?
घेईन.
अरे देवा, तू तर घेई नाही पाहिजे.
उघड ना. अरे कसं उघडतो?
नाही लॉक नाही
तू कुठे गेला तिकडं?
हा उघडा उघडा.
उगाच.
तू गेला कुठं तिकडं?
मस्त जागा आहे, फक्त ही स्टेपनी इथं आहे.
ते स्टेपनी गाडी का अजून जागा होतो उलट.
थांब ना, तू उघडत ना त्याला गाडी बघ किती.
अरे उघड तर थांब योगे.
ए गाडी राहू दे, तुम्हाला रिक्षा नाही, ही गाडी राहू दे आम्हाला,
सिस्टीम मस्त नाही बसणार याल पेक्षा पिशव्या राहतील.
राहू दे गाडी.
चलो
ए उतर
आता काय कर म्हणजे
जाते अभी घर पे.
उतर, मला जायचे पुढं बसायचे.
ही पेटणार ना, ही पेटवून
उतर
काय
भेटत.
उतर, मला पुढं बसायचे.
बॅट दिलं लय मागे,
कितीला आहे?
उतर बोललो, उतर तर
वर मागे.
पूर्ण याला बघायला पाहिजे कितीला आहे.
ये ना.
ये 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 बरं भेटलं.
ए
हे 2500 1500ला भेटलं ना आपल्याला.
मग ते मी सांगले तुला पाठवलं
उतर,
यो एक
त्यासाठी.
मला
हे वाटतं
स्वस्त भेटला, मस्त वाटत.
बसायचे पुढं,
भारी ना. मग
हा
पुढं मला बसायचे.
मी बघतोय ना बरोबर तुला पाठवतो. थांब चांगल्या चांगल्या अजून.
इचर मोठ्या पप्पाला पुढं कोण बसत
चलो अभी जाते हम घर पे. बाबू घरी जायचं ना?
मी इथे बसव
काय थोडं बाहेर थोडं लिहिली 19
नाही, मला पुढं बसायचे, तू उतर.
तो बाबू.
ओय घरी जायचं ना?
पुढं गेलं.
मला बसायचे.
अतुल अतुल न्यायची घरी? हा सांग चल घरी.
मग उतर मग तू, मी बसतो पुरं. तुला नेऊ का
कुठे का?
तू थांबस ना, तू थांबस ना,
आतुला? नेऊ का इचर?
आत्तूला नेऊ,
तू थांब. उद्या जा.
तुम्हाला आतुला नेऊ का बोलतो?
तू राहत का? तू राहत नाही?
तू राहिलीस ते नाही उद्या.
सांग आतुला नेऊ का?
आत्तूला नेऊ.
उद्या येणार आहे, उद्या जाणार आहे.
कवा येणार आहे तू?
बघू.
उद्या आज आहे ना
बघू.
उद्या येणार आहे, उद्या वाशीला जायचंय ना.
काय
झाली बाबा शेवटची भाऊबीज ना बाबू? बाबू सांग, झाली एकदाशी.
हसतो कसं आहे?
झाले एकदाची.
दमलो आम्ही जेवून जेवून.
दमलो आम्ही जेवून जेवून.
काय खाल्लंस तुम्ही?
कधी जेवलास ना?
खाले तरी काय?
सांग, जेवलो ना?
नाही आता आहेत का तिथं?
जेवलो ना.
आहेच ना, त्याचा आता पुरं चालत चालत
ना आहे आहे. चला बाय बाय.
बाय.
असते जावा.
हो.
चला चाललो आम्ही फायनली घरी. तर रात्री घरी आलो आणि मोबाईल लावला चार्जिंगला, कारण की मोबाईलची चार्जिंग पूर्ण म्हणजे पूर्ण संपलेली. तर रात्री कधी नंतर चार्जिंग लावला आणि झोपलो कधी मनात नाही माहिती. आता जस्ट उठले, आंघोळ विंघोळ करतो आणि लागतो माझे मी कामाला. तर चला बाय बाय. आपला हा ब्लॉग इथंच एंड होतं. जर नक्कीच ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय कर त्यांना, बाय बोल, बाय बोल.
बाय.
सांग मी आत्ताच उठलो.
आता सुटले.
आता आंघोळ करायची ना आपण?
नाही.
नाही करायची.
नाही.
तर चला बाय बाय.